चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो यजमान श्री भैरवनाथ कबड्डी संघ मुरुड, रोख रक्कम तीन हजार तीनशे तेहतीस श्रीकेश बाळकृष्ण गुरव यांच्याकडून, चषक राजेंद्र सुधाकर लाड यांच्याकडून. धन्यवाद. त्याचप्रमाणे या स्पर्धेतील तृतीय क्रमांक श्री विठ्ठल कबड्डी संघ पाळंदे, रोख रक्कम तीन हजार तीनशे तेहतीस आरुष किरण जाधव यांच्याकडून व चषक राजेंद्र सुधाकर लाड यांच्याकडून. मी राजेंद्र लाड यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक आपण प्रदान करायचं आहे. विठ्ठल कबड्डी संघ पाळंदे तृतीय क्रमांकाचा मानकरी.
जो खेळ आहे सारे खेळ मागे पडले तशी मारली रे मुसंडी. हर एकाच्या ओठी आता एकच खेळ कबड्डी.
विठ्ठल कबड्डी संघ पाळंदे. पालखीचं आगमन आपल्याला रस्त्यावरून होताना दिसतंय. विठ्ठल कबड्डी संघ पाळंदे, रोख रक्कम तीन हजार तीनशे तेहतीस आरुष किरण जाधव यांच्याकडून व चषक राजेंद्र सुधाकर लाड यांच्याकडून.
बांधून जातो या खेळ निगड्या काठीचा. रासडार खेळ हा खेळ आपल्या मातीचा, अंग बांधून जातो.
त्याचप्रमाणे धन्यवाद डीजे. त्याचप्रमाणे या स्पर्धेतील उपविजयी संघ द्वितीय क्रमांक श्री दत्त कबड्डी संघ लाडघर, रोख रक्कम सात हजार सातशे सत्याहत्तर शिंदे खानावळ यांच्याकडून व चषक राजेंद्र सुधाकर लाड यांच्याकडून. मी मुरुडगावचे पोलीस पाटील श्री समीर संजय बाळ यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करण्याची विनंती करतो. द्वितीय क्रमांक श्री दत्त लाडघर, रोख रक्कम सात हजार सातशे सत्याहत्तर शिंदे खानावळ यांच्याकडून व चषक राजेंद्र सुधाकर लाड यांच्याकडून.
जा तुम्ही जाते.
तिघांना घेऊन यावं.
जा. नको, जा तुम्ही.
रायबनी असतो या खेळ, त्यानं मिशील मारला दोन्ही झाली त्याचे एकमेव, दोघा तिघांना घेऊन यावं.
जा.
आता जगाला जिंकायची, आता जगाला जिंकायची सुरू झाली तयारी. खेळ कबड्डी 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 कबड्डी, जगात आमचा लय भारी. कबड्डी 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 कबड्डी, जगात आमचा लय भारी.
धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे. त्याचप्रमाणे या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट चढाई चषक होत आहे दुर्वा स्पोर्ट शौर्य ट्रॉफी यांच्याकडून आणि हा चढाईपटू आहे राज सुर्वे, श्री दत्त लाडघर. सर्वोत्कृष्ट चढाई चषक दुर्वा स्पोर्ट शौर्य ट्रॉफी यांच्याकडून श्री संतोष घाट यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करण्यात येईल.
दुनिया न्यारी, घरी आलं तर थरथराटी.
राज सुर्वे, श्री दत्त लाडघर.
कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
धन्यवाद. त्याचप्रमाणे स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पकड चषक आहे दुर्वा स्पोर्ट शौर्य ट्रॉफी यांच्याकडून. संघ आहे श्री दत्त लाडघर आणि कबड्डीपटू आहे दत्तयोगी मोरे. दत्तयोगी मोरे. मी श्री नारायण घाग यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे चषक प्रदान करण्यात येईल.
चारी दिशात दुमदुमणारी, चारी दिशात दुमदुमणारी दुर्गा भवानीची ललकारी.
त्याचप्रमाणे या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू जयेश नागवेकर यांच्याकडून रोख रक्कम आणि चषक दुर्वा स्पोर्ट शौर्य ट्रॉफीज यांच्याकडून आणि खेळाडू आहे निर्भय माने, श्रीराम कर्दे. मी राजेशजी दुसार यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करायचे.
खेळ उघड्या छाती धुळा उडून केली
युवा कबड्डीपटू निर्भय माने.
आली हो आमची बारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. कबड्डी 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 जगात आमचा.
आणि या स्पर्धेतील अंतिम विजेता रोख रक्कम अकरा हजार एकशे अकरा अज्ञानी विष्णू वरवडेकर ड्रीमलॉर रिसॉर्ट यांच्याकडून आणि चषक साईश राजेश पाष्टे यांच्याकडून आणि संघ आहे श्रीराम कर्दे, श्रीराम कबड्डी संघ कर्दे. मी सुरेश दादा तुपे यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करण्याची विनंती करतो आणि संपूर्ण व्यासपीठ यांच्या शुभ हस्ते प्रथम क्रमांकाचे मानकरी श्रीराम कबड्डी संघ कर्दे, रोख रक्कम अकरा हजार एकशे अकरा आणि चषक साईश राजेश पाष्टे यांच्याकडून.
तयारी आता आली हो आमची बारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. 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 कबड्डी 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 जगात.
धन्यवाद. ही स्पर्धा सुंदरतेने पार पाडण्यासाठी आपण सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल तसेच सर्व मंडळाचे पदाधिकारी, सहकारी, कार्यकर्ते यांनी अहोरात्र राबून ही दोन दिवसाची स्पर्धा यशस्वी केली. त्याचप्रमाणे मुरुड ग्रामस्थ मंडळाचे सुद्धा मनपूर्वक क्रीडा मंडळ आभारी आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांनी अध्यक्षांची भेट घेऊनच मग मार्गस्थ व्हायचंय आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थांबा थांबा.